Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal येथील सिंधी समाज बांधवांनी दिनांक सोळा एप्रिल रोजी पिण्याच्या पाण्याच्या होणाऱ्या त्रासाला कंटाळून लोकसभा निवडणुकीवरती बहिष्कार हा टाकलेला होता. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरती सिंधी बांधवांनी या घेतलेल्या कठोर निर्णयामुळे राजकारणात एकच खळबळ उडाली होती आणि याचेच वृत्तांत IBN news महाराष्ट्राने प्रसिद्ध केले होते. आणि आता याच बातमीची दखल घेत भुसावळ नगरीचे आमदार संजय सावकारे यांनी तात्काळ दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी सायंकाळी सिंधी बांधवांची बैठक घेऊन संवाद साधला. या प्रसंगी माजी खासदार गुरुमुख जगवानी, नगराध्यक्ष रमण भोळे, रमेश बियानी, निक्की बत्रा, अजय नागराणी, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अशोक नागराणी, पिंटू ठाकूर आदी मान्यवरांची व्यासपीठावरती उपस्थिती होती. गेल्या पंधरा दिवसांपासून शहराचा पाणी पुरवठा ठप्प झाल्यामुळे पाण्याचा त्रास हा सिंधी बांधवांना असह्य होऊ लागल्यामुळे सिंधी बांधवांनी लोकसभेच्या निवडणुकीवरती बहिष्कार हा टाकलेला होता. परंतु आमदार संजय सावकारे यांनी या समाज बांधवांना पाणी प्रश्न हा बहिष्कार टाकून मिटणार नसल्याचे उपस्थित सिंधी बांधवांना संबोधन केले.
लोकसभा का चुनाव है, बहिष्कार ये कोई माध्यम नहीं है. एक देश के लिए अपन अगर हेल्प करना चाहते हैं तो मतदान करो, करना ही चाहिए. एक पवित्र अधिकार है आपका. एक मतलब वोट देना ये देश के भवितव्य का प्रश्न होता है. तो वो किसी ऐसे आदमी के हाथ में चले जाए देश कि वो पूरा देश का सत्यानाश कर दे, ये आप चाहते हैं क्या? तो ऐसा मत करो, आप हक से हमारे पास आओ, कुछ काम है तो हमको बोलो, कुछ दुकान की प्रॉब्लम बोली कि भाई दुकानों का कोई प्रॉब्लम है, देखो हम बहुत सोच समझ के काम करते हैं.
खर तर पाणी प्रश्न हा खरोखरच बिकट झालेला असून याची खंतही आमदार संजय सावकारे यांनी व्यक्त करून दाखविली. परंतु सिंधी कॉलनी प्रभागामध्ये चार विहिरी अशा आहेत की त्यातून समाज बांधवांचा पाणी प्रश्न हा मार्गी लागू शकतो असे म्हणत त्या विहिरीतील पाण्याचे शुद्धीकरण करून नागरिकांपर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी त्या विहिरींवरती उपाययोजना आजपासूनच म्हणजेच दिनांक वीस एप्रिल पासून लगेचच सुरू करून समाज बांधवांचा पाणी प्रश्न हा मार्गी लावून देतो असे म्हणतात. सर्व समाज बांधवांनी टाळ्या वाजवून आमदार संजय सावकारे यांचे नियोजनबद्ध कार्यशैलीचे स्वागत करून सिंधी बांधवांनी आपल्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय थांबविला. एकंदरीतच संपूर्ण समाज बांधव हा एकमताने आणि एकमनाने ताकदीशीर येत्या लोकसभेच्या निवडणुकीत रक्षा खडसे यांच्या पाठीशी उभा आहे असे सर्व समाज बांधवांचे एकरूपी शब्दाचे वचन घेऊन अखेर पुन्हा आमदार संजय सावकारे यांनी आपल्या पक्षाचे भाजपाच्या विश्वासाचे कमळ फुलवत आपला झेंडा फडकाविला.
परंतु हा बहिष्कार संपूर्ण समाजाचा नसून तो काही समाज बांधवांचा होता, असेही यावेळी आमदार संजय सावकारे यांनी IBN न्यूज महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून म्हटले. तर माजी खासदार गुरुमुख जगवानी यांनी भाजपाच्या रक्षा खडसे यांना आधी शंभर टक्के मतदान करू आणि नंतर समाज बांधवांच्या सुखसुविधांचे प्रश्न मार्गी लावू, असे ते यावेळेस म्हणाले. या प्रसंगी अनेक समाज बांधवांची फार मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दिसून आली.
आज या ठिकाणी सिंधी समाजाची बैठक झाली. गत काही दिवसापूर्वी बहिष्काराचा या ठिकाणी सांगण्यात आलं होता. काय निर्णय या ठिकाणी घेण्यात आला? पाण्याचा प्रश्न कसं मार्गी लावला?
ऑलरेडी पाणी सोडलेलं आहे, सिंधी कॉलनीत पाणी मिळालेलं आहे आणि बहिष्काराचा जो प्रश्न होता तो संपूर्ण सिंधी समाजाचा नव्हता. तो एका दुसऱ्या माणसाने ते तसे उद्गार काढलेले होते. आज आम्ही सगळ्यांची मतं जाणून घेतली. सर्व एका मुखाने सिंधी समाजाने सांगितलं की आम्ही बहिष्काराचं काही असं असं उभारलेलं नव्हतं. काही मोजक्या एक दोन लोकांना ज्यांना पाणी मिळालेलं नव्हतं त्यांनी हे सगळं ते प्रतिक्रिया दिली होती. पण त्यांचाही संताप साहजिकच होता की इतके दिवस पाणी आलेलं नव्हतं म्हणून. पण आता पाणी सगळ्यांना मिळालेलं आहे आणि याच्या पुढेही पाणी सुरळीत मिळेल. आज जी मिटिंग घेण्यात आली, सर्व सिंधी समाजाने एक मुखाने शंभर टक्के मतदान आम्ही भाजपला करणार म्हणून एका मुखाने सगळ्यांनी आम्हाला याचे आश्वासन दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी सगळ्यांचे
प्रश्न था मार्गी यहाँ पे पानी का लगा, क्या कहना चाहते हैं आप?
मेरे सबसे पहले तो मैं सिंधी भाइयों को सचो सतराम झूलेलाल. हम सिंधी लोग झूलेलाल को मानने वाले हैं, यानी जल देवता को मानते हैं. जो हमने आज तक लोगों को पानी पिलाया है, कभी पानी के लिए झगड़ा नहीं किया. कुछ गलत फहमियां हमारे बीच में हुई थी पानी की समस्या को लेकर. आमदार साहब और मैंने मिलकर आज एक ज्वाइंट मीटिंग लिया, जिसमें हमारे समाज के सारे प्रॉब्लम हमने सॉल्व कर दिए. इन्होंने कहा अभी हम कोई प्रॉब्लम कुछ नहीं मांगेंगे, पहले हम भारतीय जनता पार्टी माननीय रक्षाताई खड़से नाथा भाऊ के ऊपर एक वोटिंग करेंगे. जिस दिन हम हंड्रेड परसेंट रिजल्ट लाएंगे आपके सामने, उसके बाद हम आपके पास कोई भी मुतालबा रखेंगे. ये मैं सिंधी समाज का बहुत बड़ा आभारी हूँ, उन्होंने आज हम दोनों का मान
सम्मानीय आदरणीय आमदार साहब, और आज मीटिंग हो गई, उसमें जो तय हुआ और जो पानी की समस्या है उसका हल निकल चुका है. अब पानी सबको मिल रहा है और आगे भी सबको मिलेगा, रूटीन पर आ गया है. और वोटिंग जो है वो हमारी सिंधी कॉलोनी से हंड्रेड परसेंट होगी, ये मैं आमदार साहब को आश्वासन देता हूँ.